सुस्वागतम, सहर्ष स्वागतम, सहर्ष स्वागतम. आज आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान पंडीत जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आपण बाल दिन म्हणून साजरा करीत आहोत. तरी मी तिसरीच्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचे पूजन करावे. चौथीतला विद्यार्थी कुमार श्रीवर्धन संजय सुतार याला विनंती करतो की त्याने डॉक्टर पंडीत जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रीवर्धन संजय सुतार. मी आत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत आहे. आज मी तुम्हाला भारताचे पहिले पंतप्रधान पंडीत जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. पंडीत जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा वाढदिवस 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव पंडित मोतीलाल नेहरू तर त्यांच्या आईचे नाव स्वरूपराणी नेहरू असे होते. ते लहानपणापासून हुशार आणि जिज्ञासू होते. ते नेहमी पांढरा पोशाख आणि गांधी टोपी घालत आणि पोटावर गुलाबाचं फूल लावत असत. पंडित जवाहरलाल नेहरू हे महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी भारताला स्वातंत्र्यानंतर प्रगतीच्या मार्गावर नेले. पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले खूप आवडत असे, म्हणून मुले त्यांना चाचा नेहरू असे म्हणत. त्यांचा वाढदिवस म्हणजे 14 नोव्हेंबर रोजी बाल दिन म्हणून साजरा केला जातो. पंडित नेहरू यांनी लिहिलेले डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक प्रसिद्ध आहे. अशा या महान नेत्याला आणि स्वातंत्र्य सैनिकाला माझा सलाम. धन्यवाद.
इयत्ता चौथीतील विद्यार्थी कुमार संस्कार चंद्रकांत सावंत याला विनंती करतो की त्याने पंडीत जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त करावे.
आज मी भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडीत जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. पंडीत जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1879 रोजी अलाहाबाद येथे झाला.
त्यांचे वडील मोतीलाल. मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
मी इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी अल्फिया दावल मुल्ला हिला विनंती करतो की तिने चाचा नेहरू यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अल्फिया दावल मुल्ला. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत. पंडीत जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे प्रसिद्ध वकील होते.
मी इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी कुमारी प्रणाली राजू कुरणे हिला विनंती करतो की तिने चाचा नेहरूंविषयी आपले दोन शब्द सांगावे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणाली राजू कुरणे. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत आहे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडीत जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. पंडीत जवाहरलाल नेहरू यांचा जन्म अलाहाबाद येथे झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू रंकित वकील आणि आई स्वरूपराणी या आदर्श गृहिणी होत्या. नेहरूंनी आपले शिक्षण कडे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
मी इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी कुमारी अर्फा असलम नदाफ हिला विनंती करतो की तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्फा असलम कोहली. मी आत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत. आज मी भारताचे पहिले पंतप्रधान पंडीत जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. पंडीत जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला.
मी इयत्ता चौथीतील विद्यार्थी कुमार सार्थक शंकर संकपाळ याला विनंती करतो की त्याने आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक शंकर संकपाळ. मी आता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत. आज 14 नोव्हेंबर आपण बालदिन साजरा करत आहोत. सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी पंडीत जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिवस असतो. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना लहान मुले फार आवडायची. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणत होते. मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
त्यानंतर मी तिसरीतील विद्यार्थी कुमार हर्षदीप मल्लाप्पा चौखंडे याला समोर बोलवतो व आपले मनोगत व्यक्त करवतो. धन्यवाद.
घरात हसरे तारे असता पाहू कशाला नभाकडे, घरात हसरे तारे असता पाहू कशाला नभाकडे, नेहरूंचा जन्मदिन हाच बालदिन असतो आपल्याकडे, बालदिन असतो आपल्याकडे. नमस्कार, मी आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान व आपल्या सर्वांचे आवडते चाचा नेहरू यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. चाचा नेहरूंचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू असे होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांचे वडील मोतीलाल हे अलाहाबादमध्ये एक नामवंत वकील होते. त्यांच्या आईचे नाव स्वरूपराणी असे होते. नेहरूंचा जन्मदिन साजरा होतो बाल दिन छान, या दिवशी मुलांना द्यावा मस्त मान, बघावेत कलागुण त्यांचे हरपून भान, कारण हीच मुलं वाढवतील देशाची शान, देशाची शान. पंडित नेहरूंना लहान मुले खूप आवडायची, तसेच त्यांना गुलाबाचे फुलही खूप आवडायचे. ते नेहमी त्यांच्या कोटाच्या खिशाला गुलाबाचे फूल लावायचे, जसे मी आज लावलेले आहे. पण आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारताचे नेहरू हे पहिले पंतप्रधान होते. भारत देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी त्यांनी खूप मोठे योगदान दिले. त्यांनी डिस्कव्हरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिले. त्यांचा मृत्यू 27 मे 27 1964 रोजी हृदयविकाराच्या झटक्याने झाला. मी तुम्हाला सर्वांना बाल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
यानंतर इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी आयशा हुसेन मुल्ला आपले मनोगत व्यक्त करेल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आयशा हुसेन मुल्ला. मी इयत्ता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत आहे. आज मी आपल्या महान नेत्याबद्दल बोलणार आहे. पंडीत जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
आपल्या शाळेतील इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी कुमारी वासंती दरप्पा साळे आता आपले मनोगत व्यक्त करेल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वासंती आहे. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत. आज 14 नोव्हेंबर आहे. हा दिवस आपण बाल दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस पंडीत जवाहरलाल नेहरू यांचे जन्मदिन आहे. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी झाला आणि ते झाला. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना मुले आणि फुले खूप आवडायचे. मुले प्रेमाने त्यांना चाचा नेहरू म्हणायचे. धन्यवाद.
आता मी इयत्ता दुसरीतील विद्यार्थी कुमार आरव रोहित जाधव याला आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी बोलावत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरव रोहित जाधव, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत. लहान मुले म्हणजे देवाघरची फुले असे म्हणतात. 14 नोव्हेंबर पंडीत जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन बालदिन म्हणून साजरा केला जातो. आज मी तुम्हाला पंडीत जवाहरलाल नेहरू यांच्या आयुष्यातील एक छोटासा प्रसंग सांगणार आहे. एकदा नेहरू शाळेतून घरी आले. त्यांनी पाहिले, पिंजऱ्यातील पोपट त्यांच्याकडे पाहून ओरडत आहे. नेहरूंना वाटले की पोपटाला पिंजऱ्यातून बाहेर यायचे आहे. मग त्यांनी पिंजरा उघडला. पोपट पिंजऱ्यातून येऊन झाडाच्या फांदीवर बसला. आता तो पोपट नेहरूंकडे पाहत होता. पोपटाकडे पाहत नेहरू म्हणाले, आपल्या देशात प्रत्येक व्यक्तीला जसे स्वातंत्र्य आवश्यक आहे, तसेच पशुपक्ष्यांना देखील स्वातंत्र्याचा अनुभव घेता आला पाहिजे. धन्यवाद.
आता मी इयत्ता दुसरीतील विद्यार्थी कुमार निशांत सचिन आदाटे याला आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी पुढे बोलावत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निशांत सचिन. मी आता दुसरीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत आहे. आज मी आपल्या महान नेत्याबद्दल बोलणार आहे. पंडीत जवाहरलाल नेहरू ते भारताचे पहिले पंतप्रधान होते.
त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू होते. त्यांचे आई तरुलानी होत्या. ते अत्यंत शिक्षित आणि दूरदर्शी नेते होते. एवढे म्हणून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
आता मी इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी कुमारी कुमारी स्वालिया दावल मुल्ला हिला चार शब्द बोलण्यासाठी पुढे बोलावत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वालिया दावल मुल्ला. मी आता दुसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत. आज मी आपल्या महान नेत्याबद्दल बोलणार आहे.
आता मी इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी कुमारी वेदिका तुळशीदास वळवी हिला आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी पुढे बोलवत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका तुळशीदास वळवी आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत आहे. पंडीत जवाहरलाल नेहरू जयंती असते.
आता मी इयत्ता पहिलीतील विद्यार्थी कुमार जितेश माणिक कोरसे याला आपले दोन शब्द बोलण्यासाठी पुढे बोलावत आहे.
Good morning. माझे नाव जितेश माणिक बोरसे. मी इयत्ता पहिलीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
आता मी इयत्ता पहिलीतील विद्यार्थी कुमार मोक्ष राजीव कुरणे याला आपले मनोगत मांडण्यासाठी पुढे बोलवत आहे.
पाहुणा माझा नमस्कार. माझे नाव मोक्ष राजकुमार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती. नमस्कार तुम्हाला. नमस्कार. तुम्हा सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.